नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात अशा पाली दिसत असतात, बाथरूममध्ये, किचनमध्ये, घरामध्ये इकडे तिकडे फिरताना दिसतात आणि या पाली विषारी देखील असतात. त्यामुळे त्या कुठल्या अन्नपदार्थात पडल्यावरती आपल्याला विषबाधा होऊ शकते. पालीची विष्ठा आणि लाळेमध्ये सल्मोनेला नावाचा बॅक्टेरिया असतो, ज्यामुळे आपल्याला फूड पॉयझनिंग होऊ शकतं. आणि पाल मारण्यासाठी अनेक विषारी लिक्विड आपल्याला बाजारात मिळत असले तरीही लहान मुलं आणि पाळीव जनावरांसाठी ते धोकादायक असतात. त्यामुळे पालीला मारण्याचा विचार सहसा कोणी करत नाही. त्यामुळे घरातून पाल घालवण्यासाठी वेगवेगळे उपाय केले जातात. घरात जर लहान मुलं असतील तर पेस्ट कंट्रोल करायला देखील आपल्याला भीती वाटते. त्यामुळे आज आपण पाल कायमची घरातून घालवण्यासाठी अतिशय सोपा असा एक उपाय पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला बाजारातून अशी कुठलीही वस्तू विकत आणायची नाही आहे. आपल्या घरामध्ये जे साहित्य असतं त्यातूनच आपण हे जे सोल्युशन आहे ते बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे मी थोडासा कांद्याचा आणि लसणाचा पाचोळा घेतलेला आहे. तर स्वयंपाक करताना आपण रोजच कांदा लसणाचा वापर करतच असतो. तर तो जो कचरा आहे तो आपण फेकून न जाता त्याचाच आज आपण वापर करणार आहोत आपल्या घरातील पाली घालवण्यासाठी. आणि इथे मी घेतलेल्या आहेत 7 ते 8 या अशा हिरव्या मिरच्या. तर अगदी तिखट अशा हिरव्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या देखील आपल्या किचनमध्ये नेहमीच अवेलेबल असतात. तर ह्या ज्या मिरच्या आहेत त्याची मी देठं काढून घेणार आहे. तर आपल्याला फक्त मिरच्यांच्या देठांचाच इथे उपयोग करायचा आहे. तर हे पहा, इथे मी ही मिरच्याची देठं काढून घेतलेली आहेत. तर अगदी सोपा असा हा आज आपण उपाय करणार आहोत. अगदी 100% असरदार असा हा उपाय आहे. तुम्ही देखील हा उपाय नक्की करून पहा. तर हे पहा, इथे मी एक सॉसपॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी टाकलेला आहे कांद्याचा आणि लसणाचा पाचोळा. त्याचबरोबर आता आपल्याला मिरच्यांची देठं. तर हा उपाय करण्यासाठी मिरच्या अगदी तिखट घ्या. लवंगी ज्या मिरच्या येतात अगदी अशा काळपट कलरच्या, त्या मिरच्यांचा इथे तुम्ही उपयोग करा, म्हणजे त्या भरपूर अशा तिखट असतात. आणि नंतर मी यामध्ये साधारण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून हे असंच आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिटे ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर तुम्ही हे 5 ते 6 तास देखील ठेवू शकता. तर हे पहा, हे साधारण मी 10 ते 15 मिनिटे ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग देखील थोडासा बदललेला आहे. तर आपल्याला आता हे जे सोल्युशन आहे ते चांगलं गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. तर साधारण 3 ते 4 मिनिटे आपल्याला फास्ट गॅस करून हे जे पाणी आपण टाकलेलं आहे ते चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग अगदी पूर्णपणे बदललेला आहे. तर आपलं हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे जे मिश्रण आहे ते थोडंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे.
तर पूर्ण गार करायचं नाही, अगदी थोडंसं आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे आणि हा जो पाचोळा आहे तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे. नंतर एक गाळणी घेतलेली आहे मी इथे आणि नंतर आपल्याला यामध्ये जो काही उरलेला पाचोळा आहे तो निघून जाण्यासाठी आपल्याला हे मिश्रण आहे ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साबण. तर कुठलाही कपडे धुण्याचा किंवा भांडी घासण्याचा कुठलाही साबण तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर अगदी थोडासा साबण मी यामध्ये किसून टाकलेला आहे आणि नंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण पूर्णपणे गार न होऊ देता थोडंसं कोमट असल्यावरतीच यामध्ये साबण टाका, म्हणजे ते व्यवस्थित साबण विरघळला जातो. आणि नंतर मी यामध्ये टाकलेला आहे 2 चमचे व्हिनेगर. तर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस देखील टाकू शकता. तर माझ्याकडे व्हिनेगर आहे म्हणून मी यामध्ये व्हिनेगर टाकलेलं आहे. तर 1 ते 2 चमचे व्हिनेगर टाकून पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याकडे एखादी स्प्रे बॉटल असेल तर त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर बाजारातून वेगळी स्प्रे बॉटल विकत आणण्याची गरज नाही. तुम्ही कुठल्याही कोल्ड्रिंकच्या लहानशा बॉटलला देखील जे झाकण असतं त्याचं, त्याला छिद्र पाडून त्याचा स्प्रे म्हणून तुम्ही उपयोग करू शकता. आणि नंतर हा स्प्रे आपल्याला आपल्या घरामध्ये, किचनमध्ये, बाथरूममध्ये, दरवाजाच्या मागे, बाल्कनीमध्ये, जिथे जिथे तुम्ही पाली पाहिल्या असतील, मेन डोअरला देखील कधी कधी पाली येताना दिसतात आपल्याला, त्या ठिकाणी स्प्रे करायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.